प्रेम म्हणजे एकमेकांबरोबर आयुष्य घालवण्याची तीव्र इच्छा. प्रेम म्हणजे तिला कायम आनंदी पाहण्यासाठी केलेली धडपड आणि प्रेम म्हणजे कुठल्याही परिस्थितीत एकमेकांची साथ न सोडण्यासाठी जीव तोडून केलेले प्रयत्न. पण हेच जीव तोडून केलेलं प्रेम जेव्हा जीवाशी येतं तेव्हा तिला आनंदी पाहण्यापेक्षा तिच्याबरोबर आनंद मिळत नाही म्हणून तिचाच जीव घेतला जातो तेव्हा तिच्याबरोबर आयुष्य घालवण्याऐवजी तिचंच आयुष्य हिरावून घ्यावंसं वाटतं तेव्हा अशा वेळी जे घडतं तेच नवीन आणि निखिता बरोबर घडलंय. प्रेम विवाह झाल्याचा आनंद अगदी काही मिनिटं टिकला आणि ज्या घरातून वरात निघाली तिथूनच अवघ्या काही तासात एक नाही तर दोन दोन अंत्ययात्रा निघाल्या. नेमकं काय घडलं जाणून घेऊया. नमस्कार, मी हरिता पुराणिक, तुम्ही पाहताय Lokmat. karnataka तल्या कोलार जिल्ह्यातलं गाव, इथे राहणाऱ्या नवीन आणि लिखिताचं एकमेकांवर प्रेम होतं. अठरा वर्षांची लिखिता प्री युनिव्हर्सिटी शिक्षण घेत होती. सत्तावीस वर्षांच्या नवीनचं कपड्याचं दुकान होतं. या दोघांचं एकमेकांवर असलेलं प्रेम घरातल्यांनाही मान्य करून त्यांच्या लग्नाला मान्यता दिली होती. त्यामुळे या लव्ह स्टोरीत तसं पाहायला गेलं तर काहीच वाईट नव्हतं, विलन कोणी नव्हतं ना सॅड एंडिंग होतं. काही दिवसांपूर्वी दोघांच्या मनाने कुटुंबियांच्या सपोर्टने ते दोघं विवाह बंधनात अडकले. तेव्हा ब्राह्मणाच्या साक्षीने दोन्हीकडच्या कुटुंब नातेवाईकांच्या उपस्थितीत विवाह सोहळा कुठल्याही कुरबुरीशिवाय पार पडला. नवीन सुनबाई लग्न करून घरी आल्या, घरची लक्ष्मी घरी आली. त्यामुळे अगदी कुठल्याही घरात जसं थाटामाटात तिचं स्वागत केलं जातं तसंच स्वागत हिचंही केलं गेलं. आता इथपर्यंत पुढे काही वाढून ठेवलंय याचा अंदाजही कोणाला आला नसेल. लग्न घरात असते तशीच लगबग, गोंधळ आणि त्याला असलेली आनंदाची किनार, असंच भरल्या घरातलं सुंदर वातावरण इथेही होतं. पण हा माहोल अगदी काहीच मिनिटं टिकला आणि ध्यानी मनी नसताना सारं होत्याचं नव्हतं झालं. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार कोलार जिल्ह्यातल्या गावात राहणाऱ्या नवीन कुमार आणि लिखिताश्री यांच्यात प्रेमसंबंध होते. दोघांनीही लग्न करण्याचा निर्णय घेतला. सात ऑगस्टला दोघांचं धूमधडाक्यात लग्न झालं. दोघांचे मित्र, कुटुंब, नातेवाईक असे सगळेच लग्नाला हजर होते. लग्नानंतर दोघांनी कुटुंबासोबत काही वेळ घालवला. त्यानंतर दोघं लिखिताच्या काकाच्या घरी चहा पिण्यासाठी गेले आणि तिथेच एका सुंदर लव्ह स्टोरीच्या हिंसक अंताची सुरुवात झाली असं पोलीस सांगतात. लिखिताच्या काकाच्या घरी असताना त्या दोघांमध्ये सगळ्यांसमक्षच बाचाबाची सुरू झाली. आपल्यातला वाद वाढतोय हे त्यांच्या लक्षात आलं. सर्वांसमोर भांडणं नको म्हणून ती आतल्या खोलीत गेले. खोलीत जाऊन भांडणं आणखी विकोपाला जायला लागलं.
अगदी त्यांच्यात हाणामारी सुद्धा झाली. दोघांच्या हाणामारीचा आवाज आल्यावर घरातल्यांनी खोलीच्या दिशेने धाव घेतली तेव्हा खोलीचा दरवाजा आतून बंद असल्याचं लक्षात आलं. खोलीच्या बाहेरून आवाज देत आधी सगळ्यांनी त्यांना शांत करण्याचा प्रयत्न केला. जोरजोरात भांडणाचा आवाज येत असतानाही ते भांडण विकोपाला जाईल आणि त्याचा शेवट दोघांच्या मृत्यूत होईल असं कोणालाच वाटलं नाही. त्यामुळे सुरुवातीचा थोडा वेळ सगळेच त्या दोघांना बंद दरवाजा आडून, बोलून, ओरडून, विनंती करून थांबवण्याचा प्रयत्न करत राहिले, पण त्यानेही काहीच फायदा होताना जाणवलं नाही. म्हणून मग त्यांचे कुटुंबीय घरातून बाहेर पडून ते दोघं होते त्या खोलीच्या खिडकीपाशी पोहोचले. या खिडकीतून त्यांना जे दिसलं ते धक्कादायक होतं. नवीनने धारधार शस्त्राने लिखितावर वार केलेला. असं काही घडलेलं पाहताच नातेवाईक तडक धावत घरात पोहोचले. लिखिता आणि नवीन असलेल्या खोलीचा दरवाजा तोडण्याचा प्रयत्न केला जाऊ लागला, पण दरवाजा तुटला तोपर्यंत लिखिता आणि नवीनच्या लव्ह स्टोरीचा पुढचा आणि शेवटचा अंक सुरू झालेला. लिखितावर वार केल्यानंतर नवीनने त्याच धारधार शस्त्राने स्वतःवरही वार करून घेतले होते. घरातल्यांनी पाहिलं तेव्हा त्या आतल्या खोलीत दोघंही मरणासन्न अवस्थेत रक्ताच्या थारोळ्यात जमिनीवर पडले होते. दोघांनाही हॉस्पिटलमध्ये नेलं गेलं, पण दोघांचाही या घटनेत मृत्यू झाला. याबाबत पोलिसांनी सांगितलं की काकाच्या घरी झालेल्या झटापटीत नवीननं लिखितावर धारधार शस्त्राने म्हणजे कुऱ्हाडीनं वार केला. त्यानंतर त्याच शस्त्राने स्वतःवरही हल्ला केला. याच वेळी नातेवाईक तिथे पोहोचले आणि घराचा दरवाजा तोडला तेव्हा दोघं रक्ताच्या थारोळ्यात जमिनीवर पडले होते. या दोघांना घाईघाईने हॉस्पिटलला नेलं गेलं, पण त्या ठिकाणी निकिताला डॉक्टरांनी मृत घोषित केलं. तोपर्यंत नवीन जिवंत होता, पण तो गंभीररित्या जखमी झाला होता. त्याला दुसऱ्या हॉस्पिटलला उपचारासाठी नेलं गेलं, पण तिथेही डॉक्टरला त्याचा जीव वाचवता आला नाही. गुरुवारी सकाळी नवीनचाही मृत्यू झाला. या घटनेची माहिती मिळताच पोलीस तिथे पोहोचले. त्यांनी घटनास्थळाची पाहणी केली. या प्रकरणी गुन्हा दाखल करून पुढील तपास आता सुरू आहे. नवीन आणि लिखिता यांना सासरच्यांनी त्यांच्या नातेवाईकांकडे नेलं होतं. तिथे दोघांनी चहा घेतला. त्यानंतर नवीन आणि लिखिता एका खोलीत गेले आणि आतून दरवाजा बंद केला. काही मिनिटात खोलीतून एकमेकांवर जोरजोरात ओरडण्याचा आवाज आला. त्यामुळे नातेवाईक धावत खोलीकडे गेले तेव्हा खिडकीतून पाहताच नवीन लिखितावर हल्ला करत असताना दिसलं. त्यांनी खोलीचा दरवाजा तोडण्याचा प्रयत्न केला, पण तो तुटला नाही. मात्र काही वेळाने दरवाजा तुटला तोपर्यंत लिखिता आणि नवीन दोघंही रक्ताच्या थारोळ्यात पडलेले आढळले, असं पोलिसांनी सांगितलं. आता या दोघांमध्ये नेमकं काय घडलं, वाद इतके विकोपाला का गेले, याचा तपास करण्याचा प्रयत्न पोलीस करतायत.
पण जरी त्यातून काही निष्पन्न झालं, लिखिताची हत्या का झाली हे समोर आलं, तरी ज्याची हत्या झाली आहे आणि ज्याने हत्या केली आहे अशा दोघांचाही मृत्यू झाल्याने आता या गोष्टीचा शेवट नक्कीच बदलणार नाहीये. तरी याबाबत तपासातून आणखी काही समोर आलं तर तुमच्यापर्यंत नक्की पोहोचवू. पण या घटनेवरती तुमचं म्हणणं काय? तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? तुमच्या घटनेबाबतच्या भावना आणि व्हिडिओसाठीच्या प्रतिक्रिया दोन्ही खाली कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा आणि पाहत रहा Lokmat. धन्यवाद.